तर मी विद्या आणि विद्या तुमच्या तुम्हाला तुम्हाला करते. तर गाईज, आता आम्ही खारघरला आलो आहे, तर नक्की बघा ब्लॉग. तुम्हाला दाखवते खारघरचं गार्डनमध्ये आलो आहे आणि ते पण संध्याकाळी तर कसं आहे बघण्यासारखं ते बघा. दाखवते तुम्हाला. दिदू बघा आमची कशी बघते. अंश, खाली उतर ना.
उसकी हाइट देखी थी.
कुर्रा कुर्रा केस आहे त्यांचं. आ.
आम्ही नाचले आणि.
उतर बाबू अंश, खाली इथं उतर. अंश, खाली उतर. इकडे इकडे, तिकडे नको जाऊ अंश. वा, मस्त मस्त मस्त. इकडे इकडे. आका इथं तिची पॅन्ट काढ जरा, इथं सु करू दे त्याला.
नको नेऊ दे ना, मग रोशनी नेल ना.
म्हणायला सांग.
नाही त्याला
पॅन्ट काढ फक्त त्याची, करायला सांग त्याला, आता पॅन्टच करेल तो.
उचलून नाही.
पुढं पण मस्त आहे बघायला गेलं. आता अंधार आहे ना, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. भरपूर मोठं आहे ते. तिकडं मस्त चढायला लागतं वरतं. दिवसा यायला पाहिजे, त्याच्या फार हे दिसतंय. रात्री एवढा खास नाही बघायसारखा, पण दिवसा मस्त बघा. किती पब्लिक आहे बघ ना वर. अजून तर भरपूर पुढं आहे तिथं.
इकडं नाही, आतमध्ये दुकाना ना नसते.
तिथंच, पण ते अजून चालू नाही केले. कधी चालू होतात ना मग. दिवसा यायला पाहिजे त्याच्या मस्त. अंशची आणि त्याला आता मजा आली तेवढीच. अगं अंश. हा, रनिंग चालू करा. बद्या बद्या का त्यांना जातो बघ बद्या.
नाही खाल मान झालं ते आता त्याचा कोठा बरोबर झाला.
हा.
लगीन.
कॅप्चर करून ठेवलाय तिला कॅमेरा, मग नंतर दाखव.
काय काय लगीन झाला का मग ये रे आपले, मग दिवसा येऊ, तिला पण घेऊन ये दाखवायला मग.
लगीन हे वर्षी करत का पुढच्या वर्षी का त्याच्या पुढच्या वर्षी का त्याच्या.
तिकडे डोंगरावर पण त्यांनी
मग तिथं पण चढायचं आहे ना त्या. मग आपल्याला काय काय बघायचं ते बघायचं. माशी पण दिवसा पाहिजे, ज्या भारी मासे आहेत बघायला.
हो मग
मग तिकडून तळ आहे ना, येते तिथं पाणी आहे, तिथं मासे आहेत.
मूर्ती मूर्ती सोडायची होती आपली ते गाडी ते.
तळ आहे तळ.
तळ आहे का?
हे बघ त्या ढोलकी बघ कशी बघ. मग तिथं आहे ना. अंश कुठे गेला का बघ, आहेत ना.
ते काय काय धावत
जॉगिंग करतायत ते करते.
हळू हळू, जास्त धावू नका.
चला आता रिटर्न कशाला आलं, चला.
चला चला चला.
अरे बापू, चला चला, हळू धावायचं नाही बाबू, दमशील तू. रात्री पडसाल तशी झोपसाल.
तर गार्डन तर भरपूर मोठा आहे ना, कधी तिथं जाऊन बसू आपण, बसू बद्या मागा, बद्या मागे थांबले बदक.
दिवस आहेत गार्डनला फिरायचे.
मग काय, तू आता डोशी झालीस.
मी आता म्हातारी.
आम्ही साडू आम्ही आहो. दुसऱ्या बिसऱ्या.
दुसऱ्या कशाला
ए चला अंश पुढे चला, अंश पुढे चला, चल पटापट पुढे चल.
आजच्या गावात
आईची गावात टोपल्या नाही का, ठोकल्या का काय सांगत होत्या, ठोकल्या.
ए येडे, जरा त्याला बोलू दे तुला कसा
अरे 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 अरे,
पाण्यात सोडायचं.
दिसणार
आणाय पाहिजे.
दिसणार नाही एवढ्यात. तळा आहे. आणि पाडून ठेवा एकेकाला.
ठीक आहे,
बोला ऑनलाईन ते काय सांग.
तिथं आहे ना, पुढे गेलाय तो, काय खेळायला गेला आहे ना, पुढे गेलाय खेळायला.
नाही, इकडून पायऱ्या येतात, मग येते का ते येते वेगळं
वेगळा आहे.
येते का ते असताच असं पायऱ्या इकडं चढायला.
दम आपण रनिंग केल्यावर दम लागत तिला काहीच दम लागत नाही.
ए
बघा ना कसं धावत चाललंय. हा चालेल पटापट.
आलो इकडे गार्डन.
झोप आली तेवढीच तिला.
खड्डा बिड्डा काही हवा तर तीच नंबर.
दिवसाला सांग.
जास्त पळू नका, ते पण पळतात.
हळू नका, हळू नका.
चला
अंश लागेल ना पडलास तर.
जास्त धावू नको हा, हळूहळू चला,
रुद्र चालत चल चालत.
तिथं चला आता बसायला चला.
जास्त दम लागेल.
अरे अपना टाइम उधर बर्बाद हुआ ना. इकडे ए चला इकडं
ए इकडं बाबू, इकडं बाबू.
बाबू.
अंश की अंश इकडे या.
अंशला सांग आवाज दे.
आण.
ए अंश चल इकडे.
अरे
डस्टबिन हो डस्टबिन. चल.
हा केलं मेहनत करा. असा काढू दे.
तोंड खूप खूप मोठं.
शरीरा लहान करून घेईन मी, तेच आहे माझ्याजवळ.
अंधार झाल्यामुळे एवढं काही व्यवस्थित दिसत नाही. तुम्हाला नंतर दाखवेल पुढे गेल्यावर. डिडूला पण दिसतं का? डिडूला पण दिसतंय का?
ते जमा करून ठेवलं गार्डन वाला साफ करत
लिडो दीदी इकडे बघ दिदू.
मोबाईल ठेवायला आणलाय फक्त ते. मग हा, आले आले.
दुकाना बाहेर आहे. ओय साहेब बघ दगड. हा दगड.
बाबू दगडी व बस, बाबू दगडी व बस, मी फोटो काढ. वा दिसतो, चष्मा घे.
खेळा जाव.
मग तिकडे गेल्यावर तिथं बस.
लांब नवत असाल तिथंच खेळा. उजेडात खेळा. एवढा करण्यापेक्षा फोटो काढत ना, एवढा करण्यापेक्षा फोटो काढत होता.
हा नाही ना फोटो नाही ना, मी व्हिडिओ बना घेतले. <laughs> व्हिडिओ काढायला घेतले. अंश
दे तू काढून खाली ते.
हे इथे, हे इथे बसाले इथे.
हा चल चल ते तिथे बस. चला जा बसा.
का ते याच्यावरती बसायला आता लाईट नाही वाटत दिसत ना. हा
इथे बसा काय होतंय.
हे कुठे गेलं तुम्हाला नाही काय? अंश बघ, अंश बघ.
ते टाकू.
ओय मका खायला अंश, मका खायला बघ.
कचरा डस्टबिन मध्ये टाका.
बाबू ए असा टेकून टेकून राहा ना, असा टेकून राहा ना, मी एक फोटो काढू दे.
कसं
हो तुला खायचं आहे आधी.
दिदू सण बसायला लागली का मग मस्त फोटो काढ.
अरे
काय म्हणते ते?
दिदू हात नको का लावू का?
बहुतेक हा हा. <laughs> ते लक्ष गत म्हणजे ती. <laughs> अरे लोक.
बाबू. होय.
हा.
काढ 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 काढ.
या टिलीला बायकोसला पाहिजे होतं.
पाय कसला पाठायला काढ.
काढा काढ रे नाही काढत.
तिथं चला आता बसायला जाऊ चला. कुठं गेला अंश? अगं थांब थोडा, थांब मी प्रश्न.
चल. चल, येतो की नाही?
रुमाल तो
रुमाल पण दिदूला त्याच्यात घ्यायचं, थंडी वाजायला लागली.
चल.
कुठं चला.
शर्ट सोड ना, तो शर्ट कशाला पकडतो?
टोपी का
आता नको पकड, उडी मार.
तर अंश कुठे?
यांची बॉटल
इकडून चला ना रस त्याच्यात ना वल्ला वल्ला गोत आहे.
अंशीला सांगूच नको. इकडनं चला ना, तिकडनं आता. हा मग चला.
दगडी मस्त काढला असता पहिले वर
हो ना.
घाबरेल.
<laughs>
बाकीच्या सोबत नाही रे बाबा तुम्ही फोटो काढला.
किती वाजले तो? मी नाही बघितला. थांब.
असाच उभा राहा ना, मागून एक फोटो काढू दोघांनी.
हा काढ ना.
तर माझ्याकडे मोबाईल आहे.
हा थांब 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 ना, 2 मिनिटं थांब ना.
असं इकडून कुठून चालू.
पाणी बॉटल इथे.
कोणा?
रोशन काढ, रोशन. ए थांब थांब, इथे उभा राह ना.
नीट उभा राहा ना बाबू, इकडे बघ,
त्याला आला फोन, तूच काढ. बाबू तिकडे थांब रुद्र, 2 मिनिटं थांब.
जवळ या ना,
हा तिकडे बघ, मम्मीकडे बघ.
माझ्याकडे बघा. माझ्याकडे नाही सोंबाटा येणार तसा.
ए काय ते बसतो का? अंश किती मस्ती करायला लागला. चल पटापट चल. अरे अंश पडशील त्याच्या इकडनं पडशील. चला चला. बघा अंश आमचा कसा मस्ती करतो बघा. नाही पडत आहे. चला याच्यावरून चालायचं हे. अरे तो घाबरतो. हे बघा अंश कसा उतरायचा बघा आता बघ. अरे ये ना अंश, काय नाही होत हे, आतमध्ये आहे ते गटर आहे ती. हा तो घाबरलाय बघा आता. उतरू म्हणजे पडेल मी जाण काय.
तरी मी कॅमेरा अंश बघा कसा घाबरत घाबरत चाललाय. हां आता हे काय, हां मग आला ना. चला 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 पुढं तिथं बसायला चला. मग आता बघितला. खूप छान आहे. अरे तसं नाही जायचं अंश. तर गाईज आता तुम्हाला दाखवते इकडे बघा की तर इथे पण बसायला पण मस्त आहे. दिवसा आल्यावर मस्त वाटतं, रात्री आल्यावर त्याच्यामुळे एवढा काही तुम्हाला तरी दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा हे बघा खूप म्हणजे पब्लिक पण खूप असते. 5 ते 8 वाजेपर्यंत चालू असते, संध्याकाळी 5 वाजता तर रात्री 8 वाजेपर्यंत चालू असते. तर आता इथे बघा लाईटिंग वगैरे रात्री असते सगळं. 8 वाजता गेट बंद होतो आणि इकडे बघण्यासारखं आहे. अ इकडे चल, अ इकडे अंश इकडे उतर. ए खाली.
हळू हळू.
त्या रोशन मामा कने येऊन द्या, बसून मस्त फोटो काढ. अंश लागलाय पायऱ्या चढायला. अंशू वरता जा, पप्पाच्या सोबत जा, बघू बरं सगळ्या पायऱ्या चढतो का. दे जा ना, जा ना पप्पाच्या तिथं जा ना, ते पोरं चढली तिथं.
चेहऱ्यावर केला पहिले सांगत होतो ये.
झोपले
एक जो मावाली पडला.
सगळं गेलं का रे? ए त्याला चढता बघ ना, तू हायच नाही करत, ते कसे ओळखते तुला? बघ बघ, फुटू दे फुटू दे डोकं. तर गाईज बघा किती पब्लिक आहे इकडे. फोटोशूट आमच्या फॅमिलीचे चालू आहे, म्हणजे ताई आणि आम्ही मिस्टर, ताईचे मिस्टर आणि त्यांची मुलं आणि हा बाजूवाल्यांचा मुलगा एक आलाय आणि ते ताईच्या इथे राहतात ते दीर. तर ही माझी आहे बहीण, फोटो काढते ती. आणि तिथे मध्ये बसलेले आहे ते माझे भाऊजी आहेत. आणि इकडं आता बसली फोटो काढायला. दिदू तर आता झोपले आणि तरी पण मी तुम्हाला दाखवते का खारघरचं गार्डन कसं आहे ते. तर इकडे बघा रुद्र अंश कसे इकडे खेळायला लागले. खूप भारी आहे बघण्यासाठी. पण ना थोडं 5 वाजता ओपन होते तर त्या पिरियडमध्ये यायचं. 5 ते 9 वाजेपर्यंत बोलतात, एक तास वाढवले, 5 ते 9 वाजेपर्यंत असते. दिवसा मस्त बघायला, म्हणजे 4 वाजे 5 वाजेपासून खूप भारी आहे बघण्यासारखं.
असेल पण हे बंद केलं.
ना आम्ही आलो तेव्हा पण फक्त बघण्यासारखा होता, पण दिवसा तेव्हा ना पाणी बिणी भरपूर, म्हणजे सगळे जाम पब्लिक.
हा,
आता एवढा नाही तरी थोडा दिवसा यायला पाहिजे होता, म्हणजे मस्त बघायला.
हळू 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 हळू.
आईस्क्रीम वाले डस्टबिन.
माझी आईस्क्रीम वाली डस्टबिन ना.
हो, आईस्क्रीम वाली डस्टबिन हाय.
आईस्क्रीम वाली डस्टबिन.
हो, आईस्क्रीम वाली डस्टबिन, कचरा डस्टबिन.
चला सरळ चला, सरळ सरळ सरळ.
इकडं.
ए इकडं रुद्र, याश.
इकडं बाबू.
काय त्यांनी
यो वेडा आहे.
तुझे सांगतो.
त्याला वेडाच सांगणार आहे. त्याला राहू दे, तुम्ही चला, राहू दे त्याला.
कुत्री बघ, कुत्री कशी ती पोरांची. चला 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 चला.
ए धावू नका रे, ती कुत्री धावत आहे.
कुत्रे आहेत.
कधी ना कधी येतात जेवून, कधी ना कधी येतात.
तर चला गाईज, आता आम्ही निघालो आहो गार्डनमधून बाहेर चाललो आहे. तर तुम्हाला हा खारघरचा गार्डन कसा वाटला आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज गार्डन आणि ब्लॉग कसा आहे ते नक्की सांगा. Bye bye.